नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. गनिमी कावा हे तर मराठ्यांचं एक अस्त्र होतं. अगदी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडापासून हा कावा आलेला आहे. कधी हातात शस्त्र घेऊन तर कधी कुशल बुद्धीने हा गनिमी कावा करून दुश्मनांना वठणीवर आणायचं. आता असे कावे राजकारणात देखील होतात. खरं तर होतात म्हणण्यापेक्षा रोज ज्या काही घटना घडतात ते सगळे गनिमी कावे आपण राजकारणात पाहत आहोत. पण असाच गनिमी कावा मराठा मंडळीनं देखील केला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या काही व गेल्या वर्षापासून तर पेटला आहे, पेटत आहे, धुमसत चाललेला आहे आणि तो अधिकच आता चिघळू लागला आहे. अहो, सरकार विझवायचा प्रयत्न करीत तर नाही, पण आगीत तेल ओतण्याचं काम मात्र करीत आहे. अहो, सगळे जाती धर्म आपसात नांदत आहेत, एकमेकाच्या मदतीला धावून जात आहेत. त्यांची माथी भडकवण्याचा ह्या प्रयत्न किंवा काम कोण करीत आहे हे महाराष्ट्राला कोणी आता नव्यानं सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्रात सध्या मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक आता आक्रमक होताना दिसत आहेत. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा आरक्षणासाठी सातत्यानं आंदोलन केलं जात आहे. जरांगे यांनी नुकतंच अंतरवली सराटी या गा गावात उपोषणही केलेलं होतं. महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण दिलं असलं तरी सगळे सोयरेची मागणी मान्य व्हावी अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांची आहे. मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला सगळे सोयरेच्या अध्यादेशासाठी तेरा जुलैपर्यंतची मुदतही दिलेली आहे. दुसरीकडं त्यांच्या मागणीवरून ओबीसी नेते आक्रमक होताना दिसू लागले आहेत. विनाकारण ओबीसी आणि मराठा असा संघर्ष दिसू लागला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी आणि न नवनाथ वाघमारे यांनी तब्बल नऊ दिवसाचं उपोषण केलं. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशी त्यांची मागणी आहे. या दरम्यान दोन्ही बाजूने एकमेकावर टीका टिप्पणी केली जात आहे. हे थोडंसं न रुचणार आहे. मराठा आणि ओबीसी नेत्यामध्ये सध्या जे वाकयुद्ध रंगलेलं आहे ते सुरू असतानाच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथं मराठा आंदोलक आक्रमक झाले आणि या आंदोलकांनी डॉक्टर रमेश तारख यांच्या तोंडाला काळं फासल्याचा प्रकार समोर आला. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या जरांगे यांच्या आंदोलनाला विरोध केल्यामुळं आंदोलकांनी या डॉक्टर महोदयांच्या तोंडाला काळं फासलं आहे. मराठा नेते जरांगे पाटील यांच्या अंतरवली सराटीतल्या आंदोलनाला रमेश तारख यांनी विरोध केलेला होता. आता रमेश तारख यांनी मनोज जरांगे यांच्या विरोधात अर्जही दिला होता. मराठा आंदोलकांनी तारक यांचा सत्कार करत असल्याचं दाखवलं आणि त्यांचा वेगळ्या प्रकारे सत्कार केला. म्हणजे सत्कार तर केलाच, पण त्यानंतर त्यांच्या चेहऱ्याला काळंही फासलं. आधी सत्कार आणि मग काळं.
मराठा बांधवांनी हा गनिमी कावा कसा केला याची माहिती या डॉक्टर महोदयाने दिली आहे. हे डॉक्टर महाशय त्यांच्या दवाखान्यात पेशंट तपासत होते. त्यावेळी काही मराठा बांधव तिथं आले, म्हणजे बाहेर बाहेर असलेले त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आपल्याला डॉक्टरांना भेटायचं असं सांगितलं. आता तिथं काही वादावादी झाली, आता झाली की नाही आपल्याला माहीत नाही, डॉक्टर साहेब तसं सांगतायत म्हणून तिथून ते डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले म्हणे. आता गेल्यावर या डॉक्टरांना त्यांनी बुके दिला, शाल परिधान केली, जसं काही डॉक्टरांचा वाढदिवसच होता. होय, वाढदिवसच साजरा केला. अहो हे सगळं शाल बुके पाहून डॉक्टर गोंधळले ना, कशासाठी हे करताय, त्यांना काहीच कळलं नाही. पण त्यांनी ते विचारलं, त्यावेळी मराठा बांधवांनी सांगितलं की आज तुमचा वाढदिवस आहे. अहो आता डॉक्टरांचा वाढदिवस तर नव्हता, <laughs> मग त्यांना काहीसा संशय आला, त्यामुळं ते उठून उभे राहिले. त्याच वेळी दोघांनी दरवाजा लावून घेतला आणि बाकीच्यांनी त्यांना पकडलं, काळं फासून ठरलेला कार्यक्रम करेक्ट करून टाकला. अगदी गनिमी काव्यानं करेक्ट कार्यक्रम. आता कायदा हातात घेण्याचं समर्थन कुणीच करत नसतं, पण या डॉक्टर महोदयावर ही वेळ का आली असावी? हे डॉक्टर महाशय मनोज जरांगे पाटील यांचे कधी काळी सहकारी होते असं सांगितलं जात आहे. मग त्यांनी जरांगे यांच्या विरोधात भूमिका का घेतली? लोकशाही मार्गानं कुणी काही उपोषण आंदोलन करीत असतं, करत असेल तर त्याला या डॉक्टर महाशयांनी विरोध तरी कशासाठी केला? आता हे डॉक्टर साहेब गनिमी कावा करणाऱ्यावर कारवाईची मागणी करीत आहेत. अर्थात कायद्यानं जे व्हायचं असेल ते होईलच. चर्चा मात्र सुरू आहे मराठ्यांच्या गनिमी काव्याचीच. मित्रांनो, या गनिमी काव्याबाबत तुमची काय मतं आहेत? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून द्या, जरूर द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता आपण सबस्क्राईब करावं अशी विनम्र अपेक्षा आहे. एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.